पाणी उभे राहून कधीही पिऊ नये. उभे राहून पाणी पिल्याने आपल्या किडनीवर दबाव पडून किडनीला सूज येण्याची शक्यता असते, म्हणून पाणी कधीही खाली बसून प्यावे. दिवसातून किमान चार ते पाच लिटर पाणी शरीरासाठी फायदेशीर असते. जेवण करत असताना मध्ये मध्ये पाणी पिऊ नये. जेवण करण्याच्या अगोदर अर्ध्या तासाआधी पाणी घ्यावे. जेवण केल्यानंतर लगेच जास्त प्रमाणात पाणी पिऊ नये. भूक लागलेली असेल तेव्हा आपण आपल्या शरीरातील जठर आतडे गरम झालेले असतात. जेवण करून लगेच पाणी पिल्याने पचनशक्ती मंदावते व अपचनाचा त्रास होऊ शकतो. बाहेरून उन्हातून घरी आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. आपल्या शरीराचे तापमान कमी झाल्यानंतर पाणी प्यावे. फ्रीजमधील थंड पाणी कधीही पिऊ नये. जिममध्ये व्यायाम करत असताना घाम येतो, त्यामुळे आपल्या शरीरातील पाणी घामाद्वारे बाहेर पडत असते. त्यावेळी एखाद्या ठराविक व्यायाम केल्यानंतर फक्त एक दोन घोट पाणी पित राहावे. एकदम खूप पाणी पिऊ नये. आपण कधीही अतिथंड पाणी पिऊ नये. नेहमी साठवून ठेवलेले पाणी प्यावे. वाहते पाणी कधीही पिऊ नये. एकदम गटागटा पाणी पिल्यास शरीराला त्याचा काहीही फायदा होत नसतो. पुरेशा प्रमाणात आपण पाणी पिल्यामुळे आपली त्वचा फ्रेश व टवटवीत राहते. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.